shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadashi तिथीला जया एकादशी म्हणतात. यंदा ही ekadashi वीस फेब्रुवारीला येत आहे. पुराणातही या एकादशीचे मोठे महत्त्व सांगितले आहे. आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये असं म्हटलं आहे की मृत्यूनंतर प्रत्येक व्यक्तीला आपल्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते आणि जो पण मनुष्य जया एकादशीचे व्रत करतो त्याला या आश्रित जगापासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जया एकादशीचे व्रत जर आपण विधिविधानपूर्वक पाळले तर त्यामुळे श्रीहरी विष्णूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद हे मिळत जातात. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर चला जाणून घेऊया जया एकादशीचं व्रत का केलं जातं, त्याचबरोबर ह्या व्रताची पौराणिक कथा काय आहे, ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पद्मपुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः म्हटलं आहे की जो पण व्यक्ती जया एकादशीचे व्रत पाळेल त्याला पिशाच योनीपासून मुक्तता मिळेल. राजा हरिश्चंद्रानेही जया एकादशीच्या दिवशी उपवास करून आपल्या जीवनातील घटना आत्मसात केल्या होत्या. साक्षात श्रीहरी विष्णूंनी या व्रताबद्दल युधिष्ठिरांना सांगितले होते की हे व्रत केल्याने ब्रह्मदेवांच्या हत्यासारख्या पापांपासून सुद्धा मुक्ती मिळते. त्याचबरोबर हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्यास त्याला भूत प्रेताचा त्रास सहन करावा लागणार नाही. एवढं महत्त्व आहे जया एकादशीचं. तर चला जाणून घेऊया जया एकादशीची पौराणिक कथा काय आहे. एका आख्यायिकानुसार एकदा देवाने स्वर्गातील नंदनवनात एक उत्सव आयोजित केला होता. या उत्सवात सर्व ऋषीमुनींनाही आमंत्रित करण्यात आले होते. या महोत्सवात गंधर्व व गंधर्व मुलींचा नृत्य व गायनाचा कार्यक्रम होता. उत्सवादरम्यान अचानक पुष्यवती नावाच्या नर्तकीचे मल्यवन नावाच्या गंधर्वावर नजर पडली आणि तिला तो आवडला. यानंतर दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. पुष्यवती आणि मल्यवान एकमेकांकडे बघण्यात इतके तल्लीन झाले होते की आपण उत्सवात उपस्थित आहेत हे त्यांच्या लक्षात राहिले नाही आणि दोघेही आपली मर्यादा ओलांडून जवळ आले.
हे पाहून सोहळ्यात उपस्थित असलेले सर्वच अस्वस्थ झाले. यानंतर इंद्रदेवाने पुष्यवती आणि मल्यवान यांना शाप दिला की ते पिशाच जगात भटकतील आणि आतापासून त्यांना स्वर्गात स्थान मिळणार नाही. यानंतर ते दोघेही मोक्ष शोधण्यासाठी हिमालय पर्वतरांगांमध्ये पिशाच्याच्या रूपामध्ये भटकू लागले. दोघांनाही आपल्या चुकीबद्दल पश्चाताप झाला आणि नारद मुनींनी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी व्रत करून श्रीहरी विष्णूंचे ध्यान करण्यास सांगितले व हे व्रत त्यांना पिशाच योनीतून मुक्त करेल असं सुद्धा म्हटलं. यानंतर त्यांच्या विनंतीवरून पुष्यवती आणि मल्यवान यांनी या तिथीचे व्रत ठेवले आणि विधी केले, ज्यामुळे त्यांना पिशाच प्रजातीपासून मुक्ती मिळाली. आणि म्हणूनच या जया एकादशीच्या दिवशी पिशाच्याच्या दुनियेत भटकणाऱ्या लोकांना मुक्ती मिळेल मिळते आणि त्याच वेळेस पितरांनाही सुख मिळते. याशिवाय वैकुंठ धामामध्ये श्रीहरींच्या चरणी निवास करता येतो. अशी या एकादशीची पौराणिक कथा आहे. जर तुम्ही एकादशीचं व्रत करत असतील आणि व्रतकथेचं पठण किंवा श्रवण नाही केलं तर ते व्रतसुद्धा अपूर्ण मानलं जातं. आणि म्हणूनच जे आहे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.